सोलापुरातील चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीचा नाल्याचा प्रश्न सुटणार का? नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. हनुमान नगर येथील भवानी पेठ आर्यन चौक सोलापूर येथील चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीचा नाला ओपन होता. नाल्याचा व नवीन सभा मंडप आर्यन चौक मित्रमंडळ यांचे धार्मिक कार्यक्रम घेण्याचा प्रश्न सुटणार आता नवीन खासदार फंडातून किंवा महानगरपालिका फंडातून. ही बातमी दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी घेतली. आमचे महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसचे सल्लागार व सोलापूर जिल्ह्याचे प्रमुख प्रतिनिधी राजपाल नागटिळक यांनी घेतले. शहरांमधील हनुमाननगर, भवानीपेठ, आर्यन चौक सोलापूर येथील चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीचा नाल्याचा व नवीन सभामंडपचा प्रलंबित पडलेला प्रश्न मार्गी लावणार का? महेश अण्णा कोठे व काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष अक्षय थोरात, महेश नागटिळक, लक्ष लखन कांबळे, बंटी गायकवाड, धम्मदीप जगताप, ॲडव्होकेट अभिषेक गायकवाड, सूरज माने, कृष्णा नागटिळक व महेश अण्णा कोठे यांनी पाहणी करून सोलापूर जिल्ह्याचे खासदार प्रणितीताई शिंदे व महानगरपालिकेचे झोन अधिकारी यांच्यासोबत चर्चा करून दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी नाल्याचे व पाहणी करण्याकरता घेऊन येतो व बजेट व नकाशा व आराखडा तयार करून लवकरात लवकर काम पूर्ण करून देऊ असे सांगितले. यावेळी आर्यन चौकातल्या महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. नाला बंद करून मिळणार का, नवीन सभामंडप करून देणार का, हा प्रश्न हनुमान नगरमधल्या नागरिकांकडून प्रश्न उपस्थित होत आहे. या सर्व प्रश्नांचे उत्तर सोमवार किंवा मंगळवार नंतर समजणार असे माजी महापौर व भावी आमदार महेश अण्णा कोठे यांनी पुढे मुलाखतीमध्ये सांगितले.
हनुमाननगर, भवानीपेठ हनुमाननगरमध्ये अण्णा तुम्ही आलेत आणि नाल्याची पाहणी केल्यात तुम्ही. बरेच वर्षापासून ही नाला प्रलंबित आहे. स्थळ पाहणी केल्यानंतर तुमचं आश्वासन इथल्या नागरिकांसाठी काय राहील?
मी आत्ताच ते सगळं बघितलेलं आहे. इथली भयानक परिस्थिती आहे. खरं तर इतक्या वर्षामध्ये इथलं काम का झालं नाही माहिती नाही आहे. आता तर सध्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महानगरपालिका नाही आहे. दोन वर्ष झालं महापालिका डिझॉल्व्ह होऊन आणि सध्या भाजपची सत्ता असताना सुद्धा त्यांनी वास्तविक परवा काही ठिकाणी फिरल्याचं नाटक केलं आणि काही व्हिडिओज मला बघायला मिळाले.
खेळायला नाही, फिरत नाही ते.
त्यामुळं मला बघायला मिळालं की त्यांनी काही केलं नाही. हे ही परिस्थिती जर पाहिली तर एकदम भयानक आहे आणि इथलं काम तातडीने करण्याची गरज आहे. सोमवारी मी झेडोला वगैरे बोलून त्यांना परत दाखवायला आणेन आणि गरज असेल तर ते एस्टिमेट करून त्याचं जे काय निधी लागेल ते आपण सध्या आपल्या निवडून आलेल्या नवीन खासदार त्यांनाही सांगू आणि प्रशासनालाही त्याच्या बाबतीत बोलून लवकरात लवकर काम कसं चालू होईल याचं लक्ष द्या.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी राजपाल नागटिळक. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.